शिरवळ आणि मल
विजय कबुले शिरवळ यांचा हिंदकेसरी संग्राम हा ढवळच्या मैदानामध्ये आता गटपास झालेला आहे.
मल्हार अमोल जाधव. मल्हार अमोल जाधव.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव बंटी कदम.
बरं, आज संग्रामचा पायरा कोणासोबत करण्यात आलेला?
दैवत गोवेकरांचा राणा.
राणा, नवीन खरेदी ते कशी काय नियोजन झालं आज?
नवीन खरेदी. नियोजन मालकांनी केलं.
त्यांनी केलेलं काय?
हा, पहिल्यांदाच गाडी पडली.
ही पहिल्यांदाच पडली ना जोड? कसं वाटतंय स्पीड?
स्पीड चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं लागलं ना स्पीड? आता सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
सेमीसाठी काय सेमी बी काढणार.
चाल, म्हणजे आज गुलाल घेऊनच जायचंय.
हा, बैलाला दोन्ही कानकड कोणती बी चालते.
हो, हा तर दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारच आहे.
हा हा,
आणि त्या रामाबद्दल काय सांगताल नवीन?
राणा बी चांगला पळतो.
राणा चांगला पळतोय ना?
हा, गुलाल फिक्स.
आज गुलाल फिक्स? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पुसेगाव हिंदकेसरी शंभू हा नवव्या गटातनं ढवळच्या या मैदानामध्ये गटपास झालेला आहे. आज दादा शंभूला पायरा कोण होता?
इंद्र फलटणचं.
फलटणकरांचा इंद्रा होता का? कसं काय नियोजन झालेलं?
मग शेटनी केलेलं नियोजन.
त्यांनी केलेलं का? मग ही जोड पहिल्यांदाच पडली ना आज?
हा, पहिल्यांदाच.
कसं स्पीड वाटलं तुम्हाला गटाला?
एकदम भारी स्पीड लागले आज.
आता सेमीला काय अपेक्षा ठेवायची?
अपेक्षा आता हीच गाडी पळल्यानंतर राहील गुलाला आज.
राहील गुलाला? चालेल दादा, सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. विशाल कडाळे, युवराज बोहीर आणि कमलेश फौजी यांचा आर्मी हा सतराव्या गटातनं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार, काय सांगताल आज आर्मीला पैरा कोण होता?
नमस्कार. भैया ड्रायव्हरांचा रायफल होता.
रायफल का? कसं काय नियोजन करण्यात आलं?
नियोजन केलं तर भैया ड्रायव्हरांचा फोन आलता, पण गाडी पळवायची का म्हणलं पळवू काय, घरची गाडी म्हणले.
बर, हा,
ते भैया ड्रायव्हर बसतात ना गाडी हाणायसारखं.
बर बर, तेच होते का आज?
हा,
आणि हा जोड अगोदर पळलाय का पहिल्यांदाच पळलाय?
पहिल्यांदा पळलाय.
कसे स्पीड लागलं?
स्पीड भरपूर लागले.
आता सेमीसाठी काय अपेक्षा?
न हाणता गाडी आली या.
ना हंता गाडी आली.
हा, सेमीसाठी काय आज गुलाबात राहावी म्हणून अपेक्षा आहे.
सेमीसाठी काय अपेक्षा आहेत आज? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सुरूरकरांचा बादल आणि नवीन खरेदी सुंदर आज या ढवळच्या मैदानामध्ये गट पास झालेत. दादा कोणत्या गटात पळालेले? दहा दहाव्या गटातनं गट पास झालेले आहेत आणि सेमीसाठी पात्र आहेत.
नवीनच खरेदी आमची. नमस्ते,
नमस्ते, आपलं नाव सांगा की दादा.
चेतन साळुंके, चेतन ट्रेडर्सचे मालक सुरूरमध्ये.
बर, हा
विनोद विनोद ड्रायव्हरांचा बादल.
हा बादल आपला बादल.
हा, नवीन खरेदी सुंदर.
आणि ही आपली नवीन खरेदी का? कधी झाली खरेदी सुंदरची?
आता एक पंधरा एक दिवस झाले.
पंधरा दिवस झाले. आणि कितवं मैदान आहे हे आपल्याकडे आल्यावर?
तिसरंच मैदान.
तिसरं.
हम्म.
आणि काय काय निकाल दिले पहिल्या दोन मैदानात?
पहिल्या मैदानात चांगलं चांगला पळाला उत्स्फूर्तपणे.
चांगला पळाला.
घरचीच गाडी हो, बाहेरच्या नाही.
बर बर, घरचीच गाडी.
हम्म, घरचीच काय असेल. आज अं, तिसऱ्या मैदानात गटपास आहे.
आज गटपास झाला, काय आनंद आहे गटपास झालेले?
आनंद म्हणजे एका काटा आलाय,
<laughs> चालेल, आता घरच्या हा घरच्याच गाडीचं तुम्ही नियोजन केलेलं आहे.
लय मोठा आनंद आहे. दोन्ही पण घरचीच बैल. हो, नियोजन नियोजन.
आता सेमीसाठी काय अपेक्षा ठेवलीत?
अपेक्षा काय, आपल्या हातात आहे ती. गुलाल झाला बास, समाधान आहे. अपेक्षा काय नाही आम्हाला.
चालेल दादा, गुलालासाठी तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
Thank you, thank you.
Surya group माळेवाडीकरांचा सम्राट आणि त्याच्या जोडीला कोण होता?
ओमकार प्रदीप खराडे तडवळे यांचा सुंदर आज ही जोड सोळाव्या गटातनं गटपास झालेली आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय सांगाल?
नमस्कार, संतोष शिंदे.
आज ऑलमोस्ट तुमची घरचीच जोडी गटपास झालेली.
आज गाडी लयच पळाली.
हा
गाडी गटालाच आम्ही मुळशीकरांचा हरण्या टोकला
बर
कडेने गाडी पळाली.
आणि त्यात कडनी गाडी होती, गाडीला स्पीड चांगल्या प्रकारे लागलं होतं.
बर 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 चांगलं स्पीड लागलं. तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं ना गाडीला?
हो, अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलंय. सीमेला पण आम्ही सेमी पास करून फायनलला राहू.
ही जोड पहिल्यांदाच पळाली का अगोदर पण पळवलेली?
हो, पहिल्यांदाच पळावली.
पहिल्यांदाच. आणि पहिल्याच ह्याच्यात तुम्हाला चांगले समय निकाल मिळालेला आहे.
हो, पहिल्याच. हो, पहिल्याच ह्याच्यात गटपास.
बर, कसं काय नियोजन करण्यात आलं ह्या जोडीच?
नियोजन असं अचानकच झालं, असं काही ठरवून नव्हतं झालं.
हा बर, आता सेमीसाठी काय शुभेच्छा आहेत?
हम्म. हो,
काय सेमीसाठी काय अपेक्षा आहेत?
सेमीसाठी सेमी पण पास होणार, पण बघू पुढं नशिबाचा खेळ.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी विंचुर्णीकरांचा स्वराज हा अकराव्या गटातनं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
आज स्वराजला पैरा कुणाबरोबर होता?
आज जालन्याचा बैल आहे तो राम म्हणून.
राम म्हणून का? मग ह्याच्या अगोदर पण ही जोड पळाली, तिरकवाडीत पळालेली.
पळाली पळाली तिरकवाडीत पळाली आहे. हो, चांगली गाडी पळाली.
कशी पळालेली? चांगली. मग त्याचं नियोजन आता पुन्हा एकदा तेच धरलेलं आहे.
हम्म. तेच तेच आज केले.
आज काय गाडीला स्पीड कसं होतं?
चांगलं स्पीड लागलं.
आज अपेक्षा काय आता सेमीसाठी?
मला बोलला तर राहावी अपेक्षा आहे.
काय म्हणजे आता स्वराज तर आपलं एकदम चांगला पळतोय, त्या राम बद्दल काय सांगचाल?
हाय, पळतोय पळतोय. राम पण चा- राम बी चांगला पळतो. दोन्ही दोघं चांगली, गाडी चांगली कटून पळते.
चांगली गटून नर्मदा येऊन पळते चांगली, म्हणजे म्हणजे आज गोलाची अपेक्षा ठेवू शकतो आपण.
हम्म. पळते पळते. हाय, अपेक्षा आहे मग आज.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
दुर्वा दीपक घाटे आणि बाजी ग्रुप करंजेपूल यांचा पुरंदर हा आठव्या गटातनं गटपास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय सांगाल?
नमस्ते. प्रशांत क्रिकेट.
आज बाजीला ह्या पुरंदरला पायरा कोणाचा होता?
तिथला ते ढवळ मधला दत्ता गोपनेंनी केलेला.
बरं, त्यांनी केलेलं आहे का नियोजन? त्यांच्याकडेच होतं सगळं.
हा, त्यांनी केला, त्यांच्या गावचं मैदान.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेलं आहे.
अपेक्षेप्रमाणे गाडी.
बरं, पुरंदरचं वैशिष्ट्य काय? कोणत्या खांदी?
दोन्ही खांदीकडे.
दोन्ही खांदी पब्लिकनं जातोय. मग आता सेमीला काय अपेक्षा ठेवायच्या?
अपेक्षा काय, आपलं गुलाब राहावं एवढीच अपेक्षा आणि दुसरं काय अपेक्षा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बागेवाडीकरांचा बादल हा पंधराव्या गटातनं गट पास झालेला आहे. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. सतीश गणपत चव्हाण.
बरं, आज बादलचा पायरा कोणाबरोबर होता?
निरे एक्सप्रेस संग्राम. निरे एक्सप्रेस संग्राम.
नीरा एक्सप्रेस संग्राम बरोबर. मग ही जोड आज पहिल्यांदाच पळाली का अगोदर पण झालता?
अगोदर पळाली.
त्यावेळेस काय निकाल दिल ते?
गट पाच झालता, सीमेला टाका मार खाल्ला.
बर, आज कशी पळाली गटाला गाडी आणि कसं काय आजच्या ह्या मैदानासाठी संग्राम बरोबर नियोजन केलं?
आज सुंदर एक नंबर पळाली. आज ती बोरच्या मैदानात पळायला गेलतो, त्यात आम्ही गट काढला, सीमेला अशी टाका टाकीत मार खाल्ला.
बर,
त्यामुळं संग्रामवर म्हणलं आपण पळू म्हणून नियोजन केलं.
अच्छा, त्यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला पळायचंय.
पळायला
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलाय ना आज?
एक नंबर केला.
आता सेमीला काय अपेक्षा आहेत?
सेमीला अपेक्षा आहे राहायची पाहिजे.
राहील? चालेल, आजच्या गुलालसाठी शुभेच्छा तुम्हाला.
अनिकेत जाधव फलटण यांचा इंद्रा हा ढवळच्या या मैदानात नवव्या गटातनं गट पास आहे आणि आज इंद्राचा पैरा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी शंभू. गाडी नवव्या गटातनं गट पासून सेमीसाठी पात्र आहे. चेंडू बाराव्या गटातनं गट पास झालेला आहे इथं.